चला आज बनवायचं आहे मस्त हरभऱ्या डाळीचं पिठलं. तुम्हाला वेगळं वाटेल, आपण तर बेसनाचं पिठलं नेहमीच खातो, पण अशा प्रकारे बघा हरभऱ्या डाळ आपण रात्रभर भिजत टाकलेली, मी रात्रीचीच टाकली होती आणि सकाळी आपल्याला ते मस्त हरभऱ्या डाळीचं पिठलं बनवायचं होतं. एकदम चविष्ट लागतं. आणि आता आपल्याला ती मिक्सरमधून काढायची हरभऱ्याची डाळ. त्याच्यासाठी बघा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण, आलं आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे, त्याच्याने पण खूप छान टेस्ट येते. आता सुरुवातीला आपण हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या, आलं, लसूण आणि कढीपत्ता मस्त दळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, मीठ टाकायचं आणि दळून घ्यायचं आपल्याला. आणि बघा अशा प्रकारे दळून घेतलेले आपण डाळ. थोडीशी जाडसरच ठेवायची, जास्त एकदम बारीक नाही दळायचं, म्हणजे पिठलं खूप छान तयार होतं. आणि बघा इडली पात्र ठेवलेले आहे मी आणि मस्त चाळण घेतलेली आहे. तुम्ही म्हणा चाळणीत कसं काय, तर बघा आता त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि मस्त वाफून घ्यायचं आपल्याला हरभरा डाळीचं मिश्रण. आणि मग आपल्याला मस्त पिठलं तयार करायचं आहे त्याचं. असं हाताने आपल्याला मस्त त्याच्यावरून मग कोथिंबीर टाकलेली मी. आणि आता आपल्याला ते वाफून घ्यायचं आहे. 5-7 मिनटं लागतात वाफायला आणि मस्त तयार होतं मग आपलं. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि बघा मस्त छान झालेले बघा वाफून मस्त हरभरा डाळीचं. आणि चमच्याच्या साहाय्याने बघा असं बघायचं आणि छान वाफून झालेले आता. आता एका ताटात आपल्याला काढून घ्यायचं आहे ते. सगळं चमच्याच्या साहाय्याने बघा असं करून घ्यायचं आहे खालीवर आणि बारीक करून घ्यायचं आहे मस्त बारीक, जास्त मस्त असं मोकळं मोकळं तयार होतं हरभरा डाळीचं पिठलं. आणि आता कढई ठेवायची आपल्याला, मस्त पिठलं तयार करायचं आहे. परत सगळं बघा मी परत करून घेते पूर्ण.
तेल टाकायचं आहे. राई आणि जिरं टाकलेलं आहे मी, थोडासा हिंग टाकलेला आहे, कढीपत्ता पण टाकलेला आहे. आणि मस्त आता आपल्याला डाळीचं मिश्रण टाकायचं आहे. हळद टाकायची वरून, थोडी जिरे पावडर टाकलेली वरून. आणि मस्त आपलं चविष्ट असं हरभऱ्या डाळीचं पिठलं तयार होणार आहे मस्त. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला आणि एकदम टेस्टी आपलं हरभऱ्याच्या डाळीचं पिठलं तयार झालेलं आहे आता खाण्यासाठी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि परत थोड्या वेळ झाकण ठेवायचे आणि बघा तयारी आपलं मस्त खाण्यासाठी. हरभऱ्याच्या डाळीचं पिठलं तयार झालेलं आहे. आता एका ताटात बघा काढून घ्यायचं आहे मस्त. आणि पटकन संपणार आहे, सगळ्यांना आवडणारं असं हे पिठलं आहे हरभऱ्याच्या डाळीचं.